मन्या जवळेकर याच्या दशक्रियाविधीनिमित्त जमलेले सर्व दुःखांकित जनसमुदाय, बंधू आणि भगिनींनो, महाराजांनी प्रवचनरूपी सेवा समर्पित केली. गाडा मालक, गाडा शौकीन आणि अनेक कार्यकर्त्यांना ज्यांना संधी मिळाली त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आणि भावना व्यक्त करत असताना ज्या बैलाबद्दल बोललं गेलं त्यांच्या जुन्या आठवणी ह्या प्रामुख्याने सगळेच जण सांगत होते. कधी टाळ्या वाजत होत्या. राहुल जाधव भावनिक बोलले, अनेकांच्या डोळ्यातून अश्रूही आले. पुसणार असेल कोणी तर डोळे भरून याला अर्थ आहे, आणि कुणाचे डोळेच भरणार नसतील तर मरण सुद्धा व्यर्थ आहे. ज्या बैलासाठी आपण चार अश्रू ढाळू शकता ना, याच्या पलीकडचं मोठेपण असूच शकत नाही, हे तुमच्या माध्यमातून खरं तर पाहायला मिळतं. राजू शेठचा उल्लेख केला, महाराजांनी राम लक्ष्मणाच्या जोडीचा उल्लेख केला, पण मला राम लक्ष्मणाच्या जोडीपेक्षा सुद्धा राम भरताची जोडी मला या दोघा भावांच्या मध्ये दिसते. कारण बाळासाहेबांनी त्यांच्या आयुष्यात राजू शेठनी बैल झुंपला का नाही मला माहित नाही, पण अहोरात्र कष्ट करून आपला भाऊ मोठा झाला पाहिजे ही जी भावना असते ना, त्याला फार मोठं मन लागतं आणि ते बाळासाहेबांच्या मनामध्ये आहे. आणि या गावामध्ये अजून एक इतिहास बा, म्हणजे इथं अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आहे, वाडा आहे. अनेक राज्यकर्ते शतकर्ते निर्माण झाले, परंतु खंडोजी होळकर गेल्याच्या नंतर पांढरी साडी परिधान करून हातामध्ये शंकराची पिंड आणि बेलाचं पान घेऊन हे राष्ट्र जगलं पाहिजे. आणि साता समुद्रा पलीकडे ज्यांची दहशत पेशव्यांची होती त्या पेशव्यांना एक रुपयाची सुद्धा भीक न घालता स्वतःचं राज्य उभं केलं. त्या अहिल्यादेवी होळकरांचा वाडा आज आपल्याला दिसतो आहे. त्याचं समाधान एकच आहे, भगत सिंग त्या ठिकाणी राजगुरूची ही भूमी आहे, इतिहास या तालुक्याला नवा नाही. आणि त्याच्या माध्यमातून आज आपल्याला दिसतोय एक जनावर किती मोठं होऊ शकतं. राजू शेठ फार धूर्त माणूस आहे, सोनाराचा पोरगा आहे, त्यांना माहिती होतं भावकी येईल गावकी येईल का नाही मला माहित नाही, पण त्यांनी अशी भावकी तयार केली.
अशी भावकी तयार केली की या गावातल्या सूर्य पाटलाच्या पोराने सुद्धा मन्याचा दशक्रियाच्या दिवशी आपले केस वा-, वेपन केले. भावकी लवकर केस वेपन करत नाही, सोपं नाही. मी लय पाहिले राजकारणामध्ये की स्वतःचा भाऊ गेल्याच्या नंतर, आई गेल्याच्या नंतर, बाप गेल्याच्या नंतर सुद्धा केस वेपन केली नाही. बोलतात लय मोठे मोठे इथे येऊन. सगळ्यांची मी उदाहरण सांगू शकतो, सगळ्यांची, हा सगळ्यांची. लय कुणी बसला असेल त्याची सुद्धा सांगू शकतो, मी लय पाहिलेली. पण मला एक आठवतं की सोनाराचा बैल जावा आणि सूर्य पाटलाच्या पोराने केस काढावी. अरे याच्यापेक्षा असूच कशी ते भावकी, हीच भावकी. सोनाराचा पोरगा या तालुक्यामध्ये सभापती होतं, या तालुक्यामध्ये या गावामध्ये काही भावकी नसताना सरपंच, पंचायत समितीची सदस्य, एवढं सोपं नाही. पंचायत समितीला उभं राहाय की लोक भावकीची डोकी गिनतात, किती आहे भावकी याची, एक दोन तीन चार. राजू शेठ हुशार आहे, एकच मन्या निर्माण केला, त्याच्या मायला सगळीच्या सगळीच लोक मागे लागली. कोणाच्या दावाला एवढी गर्दी झाली महाराष्ट्रामध्ये दाखवा मला, कधीच एवढी गर्दी झाली नाही जयसिंगराव, आणि होणारही नाही, कारण त्याला जातीचं लागतं, जातीचं. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये काय केलं ना राजू शेठनी, काही माणसं जोडायची नाही आणि काय नाही, चट माणसं येतात बघा किती माणसं आल्या ती. त्याचं कारण एक आहे, पूर्वी शेती असायची, ज्याच्या घरापुढं मोठी वळई ना तो मोठा शेतकरी, ज्याच्या दावणीला बैल मोठी ना तो मोठा शेतकरी. ते आपल्याला दिसतंय सोनाराच्या पोराकडे एवढी बैल आहे, कोणत्या तालुक्यात बैल आहे, लई शेतकरी आहे पट्टीचे, दोन दोनशे एकरावाले, त्यांना माहिती आहे कुठं बोट घालायचं म्हणजे नेमकं येतंय बरोबर. आणि एवढं प्रेम करणारी माणसं तुम्ही पहिल्यांदा मी पाहिली. गाडा चालवण्यासाठी किंवा गाडांचा घाट चालू करण्यासाठी अनेकाने दंड थोपटले, यांनी सांगितलं, किती जणांनी प्रयत्न केले माहिती नाही, पण गाडा मालकाची ताकद एवढी होती की भले भले राज्यकर्ते गुड गुडघ्यावर आले आणि त्यांना ते चालू करावं लागलं. तुमच्या लय प्रेम नाही, तुमच्या अजिबात प्रेम नाही, लोक खाजगी काय बोलतात तुम्हाला माहित नाही. गुडघ्यावर आले आणि त्यांना ते चालू करावं लागलं. तुमच्या लय प्रेम नाही, तुमच्या अजिबात प्रेम नाही, लोक खाजगीत काय बोलतात तुम्हाला माहित नाही. लय भारी आहेत लोक, म्हणतात गाडीवाले आहे जरा समजून, लय इडी असते ती. इथं काय बोलायची ताकद आहे त्यांची. इथं म्हणणार गाडासारखा असा माणूस नाही, असा प्रेक्षक नाही, असा वीस वर्षाची मुलं नाही, बाहेर गेली ना यायला खेळतं का नाही, कशाला फिरते ती, असे भारी पुढारी असते. त्याच्यापैकी मी नाही बरं का, म्हणजे कारण मी पाहिलो आले, मी सगळ्यांचे दोन दोन रुपये इथे घेतले. तिथं आलो ना वापगावला, ते लोहाराचं म्हातारा असायचं कुस्त्या लावायला, बाबू तात्या दोन रुपये काढायचं, कोणाचं पोरगं इठ्ठल बांधलाचं पोरगं यायला दोन रुपये द्या रे. मी लय वापगावचे पैसे गोळा केलेत.
कारण हे गाव मी खूप पूर्वीपासून पाहिलेलं आहे. आणि ही जी भावना असते ना, ही भावना फार महत्वाची आहे. अनेकांना वाटतं मी आमदार व्हा, गाडा गाड्याचा घाट भरला पाहिजे, गाड्यातली लोक आले पाहिजे. रामदास ठाकूर, तुम्ही नाव नाही घेतलं, रामदास ठाकूरनी मोठी यात्रा केली, चांगली यात्रा केली. आता म्हणले सॉरी, ते काय तू तारीख काय मला माहीत नाही, पण हे म्हणले सॉरी. सगळ्यांनीच त्या ठिकाणी पहिला माणूस या गाव जिल्ह्यामध्ये ज्याला आमदार व्हायचं नव्हतं, काय नव्हतं, जिल्हा परिषद सदस्य तुम्ही स्वतःचा बाप गेल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही ज्याला केलं ना त्याची उतराय म्हणून बाबा राक्षेंनी पहिली घाटाची यात्रा खंडोबाच्या तिथं भरवली. कुठलाही स्वार्थ नव्हता. ही ऐतिहासिक यात्रा आणि ऐतिहासिक सुरुवात जी कुणी केली ना ती बाबा राक्षांनी केली. कधीतरी आपण म्हणलं पाहिजे, नाही तर वनवासाच्या पोराला माणसं मानित नाही, पण कधीतरी केलं ना त्याच्याकरता गायलं पाहिजे. मग घाट पाहिलं, आता एवढे अनाऊन्सर आहे, पण हिरामन कोळेकरांचं नाव घेतलं ना की भली भली घबरायची. सुरुवात कुणी केली? हिरामन कोळेकरांनी केली. ही माणसं जर एकदा माईक हातामध्ये मिळला, अरे नक्क्याला नाकेला कुणी करावं तर हिरामन कोळेकरांनी करावं. मंगलदास बांदल आला ना, महाराष्ट्रातला असला पहिलवान, वाघ आमक तमक, माणूस बोलतच त्या ठिकाणी छाती उभी करायची. ते ताकद असायची, ती ताकद आज जवळेकरांनी निर्माण केली. आणि खरोखर आहे, ज्यांनी ज्यांनी गाड्यांच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी अडचणी निर्माण केल्या ना, जशी जगामध्ये सात आश्चर्य आहे, जगामध्ये हे आठवं आश्चर्य असलंच पाहिजे जे बैलाच्या धाव्याला एवढी लोक आलेले आहेत. द्या पाठवून. कारण मी शालेय जीवनामध्ये असताना सातवीला मला नखऱ्या नावाचा धडा होता, नखऱ्या बैल होता नखऱ्या, त्याचा धडा होता. दादा तुम्ही पंधरा वर्ष खासदार आहात, तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, आता एकच काम करा की मन्या नावाचा धडा परत एकदा पाठ्यपुस्तकात आला पाहिजे. कारण का आला पाहिजे? त्याच्यात वाईटपणा नाही. अरे पण माणसावर तर प्रेम करणारी माणसं तुम्हाला मिळतीलही कदाचित, पण बैलावर आणि जनावरावरती प्रेम करणारी माणसं या अहिल्यादेवी होळकरांच्या या भूमीमध्ये आणि राजगुरूच्या या भूमीमध्ये निर्माण झाली ना, हे चित्र सगळ्यांना दाखवा आणि सांगा की बैलावर प्रेम करणारी माणसं सुद्धा असू शकतात. हे प्रेम आज जवळेकरांच्या वाट्याला आलं. आज जवळेकर तुम्ही किती श्रीमंत, तुमची किती सोन्याची दुकानं मला माहीत नाही, पण ज्या ज्या वेळेस तुमच्यावरती वाईट वेळ आली त्यावेळेस तुमचा एक तर सख्खा भाऊ आणि मुखी जनावरं तुमच्या आशीर्वादाला उभी राहिली आणि म्हणून तुम्ही आज जिवंत आहे. तुम्हाला मारण्यासाठी काय कमी प्रयत्न नाही झाले. जवळेकर गाडला पाहिजे अशी सुद्धा देव पाण्यात घालणारी माणसं लई होती. मी त्यांचा मित्रच आहे, मला माहिती आहे,
गाड्यावाले नाही बरं का.
पण बोलतो कोण? बोलायचं म्हणलं की नको बाबा काहीतरी होईल.
मेरा नाम अनंत है, मैं महाराष्ट्र का रहने वाला हूँ और करीब आठ साल से मैं रमी सर्कल पे रमी की गेम्स प्ले कर रहा हूँ. मैं अच्छी तरह से विन कर रहा हूँ. मेरा लेटेस्ट विनिंग जो था वो अराउंड फिफ्टी थाउजेंड. आपकी विनिंग्स आपको विद इन सेकंड्स आपके अकाउंट में जमा हो जाती है. सो मैं प्रिफर करूँगा कि मैं रमी सर्कल अपने दोस्तों और कलीग्स को रेफर करूँ.
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है। जिम्मेदारी से खेलें।
बाहेर जाणार आहात, सगळेजण जाणार आहात, फक्त एकच करा की मन्यासारखं मरण आणि मन्यासारखी माणसं येतील ही श्रद्धांजली ठरणार आहे. एवढंच घेऊन जा जाताना. आणि हिंदू धर्माचं संगोपन करणारा माणूस आज पुण्यातून एवढ्या मोठ्या संकटातून आज धनंजय देसाई इथं आले. धनंजय देसाई, मी तुमचं मनापासून कौतुक करतो. अनेक वेळा हा माणूस या हिंदू धर्मासाठी जेलमध्ये गेलेला आहे, अनेक वाऱ्या त्यांनी जेलमध्ये केलेल्या आहेत आणि माझी त्यांची भेट जेलमध्येच झाली. पण हा जो माणूस आहे त्या माणसाला एकदा तपासा, या केसावर जाऊ नका. बोलायला लागलात ना, सरस्वती बोलती सरस्वती, तुकोबाराया, ज्ञानेश्वर, सगळं कसं होतं, प्रेत भरलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी मला असं वाटतं, एवढंच सांगेल मी की चोखोबारायांनी सांगितलं बाय, उस डोंगा परी रस हे डोंगा, का भुललास वरली या रंगा. त्या केसावर जाऊ नका, आतमध्ये घुसा, त्या कसा माणूस हे कळेल. आणि ते राजू शेठच्या प्रेमासाठी तो माणूस आज इथं आलाय. हे जे प्रेम आहे, अरे तिथं मरीन ड्राईव्हची बाई इथे येऊन जर बैलाबद्दल बोलत असेल तर हे प्रेम कुणाच्या वाट्याला येणार नाही. म्हणून आज मन्या जवळेकरच्या जाण्यामुळं आपल्या सर्वच गाडे मालकांना दुःख झालं आहे. ते दुःख हलकं करण्याची ताकद परमेश्वर तुम्हाला देव आणि असाच मन्या प्रत्येकाच्या गाड्या मालकाच्या घरामध्ये निर्माण हो आणि असंच प्रेम, आपुलकी भावना इथून पुढे भविष्यामध्ये मन्या आणि ज-, मन्या जवळेकरच्या आणि जवळेकर कुटुंबावर ठेवा, एवढीच सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद पैलवान. ही नामांकित बारी आमच्या चूक झाली, आम्ही पहिलीच जोडली, ही शेवटाला पाहिजे होती. यानंतर सुधीर भाऊ मुंगशे ज्यांनी एक नंबरच्या गाडे मालकाला मोटरसायकल दिली ते.